नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. ग्रामीण भागात एक म्हण प्रचलित आहे, हल्ली या म्हणीचे अर्थ कळणं देखील अवघड आहे. ती म्हण अशी आहे, द्वेष करणं, मत्सर करणं इतरांचा, याच्यापोटी काय वाटेल ते किंमत चुकवावी लागली तरी चालेल, असा टोकाचा द्वेष करणाऱ्यांसाठीची म्हण आहे. ती म्हण अशी आहे, नवरा मेला तरी चालेल, सवत रंडकी व्हायला पाहिजे. आता आपल्याला सवत शब्दाचा अर्थ नव्या पिढीला माहितीच नाही, कारण एक लग्न होत नाही, त्यामुळे दोन लग्न होण्याचे विषय तर फार कमी. पूर्वी एखाद्या घरामध्ये एकाच्या ऐवजी एक, दोन, तीन बायका असायच्या आणि ती दुसरी बायको म्हणजे त्याला सवत म्हटलं जायचं. पण त्या सवतीचा मत्सर, एकमेकींचे भांडणे अमुक इतका टोकाचा, तिला एवढा राग यायचा की सवत विधवा व्हायला पाहिजे. आता सवत जर विधवा झाली, रंडकी म्हणजे विधवा होणे, सवत जर विधवा व्हायली झाली तर आपण पण विधवा होणार ना. पण नाही, ते काही होऊ दे, नवरा मेला तर मेला, तुझाही नवरा मरणार ना, मेला तर मेला म्हणले, पण सवत रंडकी व्हायला पाहिजे. इतका टोकाचा द्वेष केला जात होता. आता याची आठवण याच्यासाठी आहे की आत्ताचं जे राजकारण चालू आहे ही म्हण तंतोतंत लागू करणारं राजकारण आहे. काय वाटेल ते होऊ दे, एकमेकांना संपवण्याची भाषा केली जाते. आणि या भाषेत आपण सगळ्यांनी भाषा ऐकली आहे, या भाषेत झालं काय हे बघा. म्हणजे उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना संपवायला निघालेले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये थोडं बहुत यश मिळाल्यानंतर काय वाटेल ते झालं तरी, एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन. अरे ते कुठ कोणी द्यावा असं आव्हान? ताकदवान माणसानं तर द्यावं ना, स्वतःच्या अंगातच ताकद नाही आहे आणि हे द्यायला लागलेत, एक तर तू राहीन नाहीतर मी राहीन. झालं काय बेटा? ज्या भाजपला संपवायला निघालो होतो, भाजपच्या जागा किती आल्या? तुमच्या जागा शंभर लढवल्या, आल्या किती हातात? हे काय होतंय आपलं? काय असायला पाहिजे राजकारणामध्ये? जी एक भाषा वापरायची आहे, आपला जीव केवढा, आपली अवकात केवढी, आपण बोलायचं केवढं, हे ज्ञात असतानाही माणसं बोलतात आणि अति तिथं माती होते.
बघा ना, शरद पवारांना शरद पवारांची जी भाषा लोकसभेच्या यशानंतर आता आपलं काही राजकारणात पुनर्वसन करायचं असेल तर शरद पवार नावाचा व्यक्तीच आपल्या सम जे काही असेल आपला उद्धार करू शकेल. ते शरद पवार म्हणून जे जणू काही परिसच असा समज अनेकांनी करून घेतला होता, विधानसभा निवडणुकीमध्ये हा परिसच खोटा निघाला आणि जे कोणी आले होते त्यांच्या पक्षामध्ये आपल्याला यश मिळेल त्यांची पुरती वाट लागली, दात जागाले. शरद पवार संपवायला निघाले होते, धडा शिकवायला निघाले होते अजित पवारांना, पण नियतीने धडा शिकवला शरद पवारांना. शरद पवार ज्या पद्धतीची भाषा करत होते त्यामुळे लोकांना असं वाटत होतं की या निवडणुकीत अजित पवार संपतील, पण झालं असं की यातून शरद पवार संपले. संपवण्याची भाषा करणारी मंडळी आहेत ना, ती स्वतः संपली आहेत. एकमेकांना संपवण्यापेक्षा यातनं चांगलं काय करता येईल हा विचार केला पाहिजे. मग अपयशाचं खापर ई व्ही एम मशीनवरती फोडलं जातं, कारण दुसरी काही संधी असत नाही. मग जगभरातले उदाहरणं दिले जातात, काही यातनं निष्पन्न काही होणार नाही. आम्हाला जनतेने नाकारलं हे स्वीकारण्यासाठीचं जे एक धाडस लागतं, जनतेसमोर जे मोकळेपणाने जावं लागतं, ते धाडस ना शरद पवारांमध्ये आहे ना आणि ते धाडस ना उद्धव ठाकरेमध्ये आहे. आता बघा, ह्या निवडणुकीत आपण पाहिलं काय, बाबा आढाव पंच्याण्णव वर्ष वयाचे, त्यांचा काय संबंध आहे राजकारणाशी? कधी याच्यापूर्वी बाबा आढावांनी उपोषण केलं होतं राजकारणाच्या विषयामध्ये, त्यांनी काही भूमिका घेतली होती? भूमिका तर समाजवादी भरपूर आहेत हो, त्यांनी भूमिका घेतली, आरडाओरडा प्रत्येक निवडणुकामध्ये त्यांनी केला, काय त्यांच्याकडे निष्पन्न होणार? ज्या शरद पवारांनी बाबा आढावांना आणीबाणी जेलमध्ये घातलं होतं ते बाबा आढाव रक्षणासाठी आता धडपड करतायत, लोकशाहीच्या रक्षणासाठी. ह्यांचं रक्षण किती बेगडी आहे, ह्यांना आत्ताच कशी याची आठवण आली हे काही सामान्य माणसाला कळत नाही असं नाही. ज्या हमाल मापाड्यांची ती जी संघटना चालवतात बाबा आढाव, त्यांचं काम अतिशय मोठं आहे, वंदनीय आहेत, त्याच्याबद्दल कोणालाच काही बोलायचं कारण नाही. पण त्याच हमाल मापाड्यांच्या संघटना ठिकठिकाणी त्यांनी संप पुकारल्यानंतर एखाद्या बाजारपेठेमध्ये शेतकरी स्वतः माल उचलून घेऊन जात असेल तर यांच्या संघटनेची मंडळी त्याच्यावरती हात उगारतात. जे हात तुमचे पोट भरतात, म्हणजे हमाल मापाड्यांचं पोट कोण भरतं? शेतकरी भरतो, बळीराजा भरतो, आणि त्याच्यावरती हात उगारण्याचं धाडस करतात. बाबा आढाव अशा वेळेला आपली भूमिका घेत नाहीत. ते सांगत नाही आहेत की शेतकरी हिताची भूमिका घेतली पाहिजे, त्याच्यामुळे आपलं पोट भरतंय, असं त्यांनी कधी म्हटलं नाही.
मग असे जे बेगडी मंडळी आहेत ह्यांचा खरा चेहरा वेगळाच आहे. ह्यांना आता पोट दुखायला लागलंय की भाजपला एवढं समर्थन मिळालं, एकनाथ शिंदेला एवढं समर्थन मिळालं, मग पुढे आपलं काय होईल, आपला विचार काय आहे? तुमचा विचार ऑलरेडी संपलेला आहे. आता त्या विचारांनी फार कमी, जी काय आता पुढ अगोदरची पिढी होती तेवढीच, आता नव्या पिढीत कोणी यायला पण तयार नाही ना. ॲक्सेप्ट करा, ज्याचा काहीही संबंध नाही. म्हणजे काय होतंय, वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही एक तत्वज्ञान जे घेऊन निघाला होतात, तुमच्या मागे कोणी येतच नाही, नवी पिढी येत नाही. तुम्ही तत्वाने वागलात, आमचं काही म्हणणं नाही आहे तो, पण आता तुम्ही जे अनुयायी निर्माण करायला हवे होतात ते केले नाहीत. आता तुम्हाला आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वैफल्यग्रस्तता, निराशा ही आलेली आहे आणि या निराशेतूनच तुम्ही या प्रकारचं उपोषण केलं. बरं, उपोषण केलं, लगेच माघारी घेतलं. मुळात पडायचंच नाही ना राजकारणाचा तुमचा संबंध काय आहे. हे बघा, सगळं होतंय कसं आहे, मी म्हणून जे म्हटलं ना की प्रवृत्तीच मुळात वैचारिक दिशाच अशी आहे ना, पुढच्याचं काय वाटोळं काही झालं तरी परमेश्वराने सगळं करावं, वाटोळं करावं आणि त्यासाठी आम्हाला थोडा त्रास झाला तरी आम्ही सहन करू, ही जी प्रवृत्ती आहे ती अतिशय चुकीची आहे. आपल्याकडच्या राजकारणामध्ये देखील एक आदर्शवाद होता, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे सत्ताधारी होते आणि तो आदर्शवाद, त्या पद्धतीचं राजकारण याची पुनर्स्थापना करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवेत, तरच ते होईल. आणि हे होऊ शकतं आणि हे आपल्या देशातच होऊ शकतं. आपला देशच जगाला नक्की दिशा देऊ शकतो. म्हणून ही जी प्रवृत्ती आहे, नवरा मेला तरी चालेल, सवत रंडकी व्हायला हवी, ही प्रवृत्ती मुळातून संपली पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.